नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. दोस्तो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे एस सी कॅटेगरीचे शेड्यूल कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांना उच्च शिक्षणासाठी स्वाधार योजनेचा लाभ मिळत असतो आणि या योजनेमध्ये त्या एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना वर्षाला साठ हजार रुपये मिळत असतात. त्याचबरोबर जे एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा स्वयं योजनेचा लाभ मिळत असतो आणि वर्षाला साठ हजार रुपये त्यांना उच्च शिक्षणासाठी मिळत असतात. आता उरले कोण, तर O B C, S B C, V J आणि एन टी, ज्यांना आपण इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग असे म्हणतो. मग यांनासुद्धा त्यांच्या उच्च शिक्षणासाठी काहीतरी लाभ मिळायला हवा, त्यांनासुद्धा काहीतरी आधार मिळायला हवा, म्हणून यासाठी विशेष मागण्या सुरू होत्या. आणि आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे की त्या मागण्या आता मान्य करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील जे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा आता आधार मिळणार आहे. त्यांनासुद्धा आता वर्षाला साठ हजार रुपये उच्च शिक्षणासाठी मिळणार आहे. ते कशा प्रकारे मिळणार आहेत याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी योजना असणार आहे त्या योजनेचं नाव आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. काय नाव आहे? ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. आणि या योजनेअंतर्गत O B C, S B C, V J आणि एन टी या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना आधार मिळणार आहे. वर्षाला साठ हजार रुपये त्यांना उच्च शिक्षणासाठी मिळणार आहे. आता हा जो जी आर आहे हा आपण वाचणार आहोत. किती जिल्ह्यामध्ये किती संख्या आहे, त्यानुसार किती विद्यार्थ्यांना हा लाभ मिळेल याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. तर चला आपण आता काय करू की हा शासन निर्णय आपण वाचू. विद्यार्थी मित्रो, हा जर निर्णय तुम्हाला सविस्तरपणे वाचायचा असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Kurukshetra Coaching Institute, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देतो. त्या चॅनलवर मी याची पी डी एफ सेंड करणार आहे, त्यामुळे ते टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करा. आणि तुम्ही जर आतापर्यंत आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करून टाका, कारण आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला विभिन्न योजनांची माहिती मिळत असते, U P S C, M P S C related update मिळत असतात आणि विभिन्न विषय आपण आपल्या चॅनलवर शिकवत असतो. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. बघा, आपण शासन निर्णय वाचणार आहोत. तर आदिवासी विकास विभागाची स्वयं योजना, बघा एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना कोणती योजना आहे? स्वयं योजना. आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजना. तर याच धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आता इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती जी क वर्गा प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित आहे ऑलरेडी, त्यामुळे त्यांचा याच्यामध्ये समावेश केला जाणार नाही. ठीक आहे, त्यांना वगळून. आणि विशेष मागास प्रवर्गातील म्हणजे आपण ज्यांना म्हणू एस बी सी या कॅटेगरीमधील, बघा O B C, S B C, V J आणि एन टी या कॅटेगरीमधील जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेणार घेणार आहेत तर या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्वाधार योजना, ज्याला आपण आधार योजना असे म्हणतो, ठीक आहे, माफ करा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यात येणार आहे. आता सदर योजनेअंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी, म्हणजे तुम्हाला ते पैसे देणार आहेत, ठीक आहे, वर्षाला पैसे देतील, तुम्ही तुमची भोजनाची व्यवस्था करायची, तुमच्या निवासाची व्यवस्था करायची आणि तुमच्या शिक्षणाची व्यवस्था तुम्ही स्वतः करायची. तुम्हाला फक्त काय मिळणार आहेत, पैसे मिळणार आहेत. तर सदर योजनेअंतर्गत भोजन, निवास व शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी खालीलप्रमाणे निश्चित केल्यानुसार विद्यार्थ्यांचा आधार क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम वितरित करण्यात येणार आहे. आता बघा, आता तुम्हाला काही जिल्हे सांगतो, त्या जिल्ह्यानुसार तुम्हाला किती रुपये मिळतील ते पण सांगतो, ठीक आहे. तर बघा, आणि खर्चाच्या बाबी कोणकोणती आहेत, तर भोजन, निवास आणि निर्वाह भत्ता, ठीक आहे. प्रति विद्यार्थी एकूण संभाव्य खर्च किती असणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किती रक्कम मिळणार आहे, तर बघा, भोजन भत्त्यासाठी बत्तीस हजार, निवास भत्ता वीस हजार आणि निर्वाह भत्ता आठ हजार अशा प्रकारे वर्षाला त्यांना साठ हजार मिळतील, ठीक आहे, या जिल्ह्यांमध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेतात त्यांच्यासाठी. आणि इतर महसुली विभागीय शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किती रक्कम असणार आहे, तर भोजन भत्ता अठ्ठावीस हजार, निवास भत्ता पंधरा हजार, निर्वाह भत्ता आठ हजार, म्हणजे एकूण एकावन्न हजार त्यांना वर्षाला मिळणार आहे. आणि इतर जिल्ह्यांच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किती रक्कम मिळणार, तर बघा, भोजन भत्ता पंचवीस हजार, निवास भत्ता बारा हजार, निर्वाह भत्ता सहा हजार आणि अशा प्रकारे एकूण त्रेचाळीस हजार रुपये त्यांना वर्षाला मिळतील. बाकी आता तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना किती रक्कम रक्कम मिळेल, म्हणजे त्यांच्या जर तालुक्याच्या ठिकाणी ते जर शिक्षण घेत असतील तर भोजन भत्ता तेवीस हजार, निवास भत्ता दहा हजार आणि निर्वाह भत्ता पाच हजार अशा प्रकारे त्यांना वर्षाला एकूण अडोतीस हजार रुपये मिळतील. आता बघा, ही जी योजना असणार आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, तर या योजनेसाठी शंभर कोटी इतक्या वार्षिक खर्चास गव्हर्नमेंटने, मंत्रालयानं मान्यता दिलेली आहे. किती? शंभर कोटी. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी विद्यार्थ्यांचे जे काही निवडीचे निकष असतील किंवा त्या अनुषंगिक ज्या काही बाबी असतील त्या संदर्भात आता एक स्वतंत्र शासन निर्णय येईल आणि त्यानुसार तुमच्याकडून फॉर्म भरून घेतले जातील, ठीक आहे. आता हे फॉर्म केव्हा येतील, काय येतील याबाबत सर्व जे काही अपडेट आहे ते मी तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून टाका, ठीक आहे, कारण यामध्ये तुमचाच लाभ आहे. मी तर तुम्हाला अपडेट देण्यासाठी आहे, तर तुम्ही तेवढं आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे. तर ही होती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, ज्या प्रकारे एस टी कॅटेगरीवाल्यांसाठी स्वयं ही योजना आहे, एस सी कॅटेगरी या विद्यार्थ्यांसाठी बार्टीची योजना आहे, जिला आपण स्वाधार योजना असे म्हणतो, तशीच O B C, S B C, V J आणि एन टी या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना असणार आहे. ठीक आहे, तर ही होती तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे मला कळवा. व्हिडिओकडून तुम्हाला जर काहीतरी फायदा होत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.